बातमी आहे विठू भक्तांसाठी महत्त्वाची, कारण पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी यांच्या चरण दर्शनासाठी भाविकांना मे अखेरपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी या संदर्भातली माहिती दिली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन आणि संवर्धनाचं काम 1.5 महिन्यांचा कालावधी पासून सुरू आहे. आता 1.5 महिना संपला तरीही हे काम पूर्ण झालेलं नाही. समितीनं कामाकडे केलेल्या दुर्लक्षामुळेच याला वेळ लागल्याची चर्चा आहे. मात्र मंदिर समितीनं त्याचा इन्कार केलेला आहे. याबाबत मंदिर समितीची बैठक झाली, त्यात या कामाचा आढावा घेण्यात आला. मंदिराला ऐतिहासिक स्वरूप प्राप्त करून देण्यासाठी वेळ लागतोय, त्यामुळे भाविकांनी थोडा संयम राखावा असं आवाहन मंदिर समितीनं केलेलं आहे.
त्याची डागडुजी करून त्याला पुढच्या 500 वर्षापर्यंत काही होणार नाही याची व्यवस्थापना करण्यासाठी आज आपल्याला एखाद दिवस जर दर्शन व्यवस्थेसाठी जर मागे पुढे झालं तर मी मंदिरे समितीकडून सर्व वारकऱ्यांना, भाविकांना अशी विनंती करतो की आपण सहन करा, पण एकदा मंदिर उघडल्यानंतर आपले डोळे दिपतील व आपल्याला आनंद वाटेल असंच मंदिर आपल्याला करायचं आहे.